ब्रेकींग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
ब्रेकींग न्यूज मराठीच्या बातमीची नगरपंचायतीनं घेतली दखल. भारंगी नदीपात्रातील कचऱ्याचे ढीग केले साफ. शहापूर नगरपंचायतीनं दाखवली तत्परता. शहापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या भारंगी नदीच्या नदीपात्रात व रस्त्याच्या बाजूला कचऱ्याचे ढीग साचल्यानं नदीचं पाणी दूषित होऊन या कचऱ्याच्या ढिगाच्या दुर्गंधयुक्त वासामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला होता. अशी बातमी शनिवारी ब्रेकींग न्यूज मराठी वृत्तवाहिनीवर प्रकाशित करण्यात आली होती. या बातमीनं नगरपंचायत प्रशासन खडबडून जागा झालं आणि आज रविवार असून देखील सकाळी नगरपंचायतीच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवत सकाळी 10च्या आत त्या ठिकाणी असलेले कचऱ्याचे ढीग साफ करण्यात आल्यानं भारंगी नदीपात्र व रस्त्याने मोकळा श्वास घेतल्यानं स्थानिकांनी समाधान व्यक्त करण्यात येते. मुख्य म्हणजे भारंगी पुलाजवळ रस्त्यावर भव्य अशा छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराजवळच हे कचऱ्याचे ढीग असल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. ब्रेकींग न्यूज मराठीच्या बातमीची दखल घेत नगरपंचायत प्रशासन, मुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज गायकवाड यांनी तत्परतेनं दखल घेतली व स्वच्छता कर्मचाऱ्यांना आदेश देऊन रविवारचा दिवस असून देखील सकाळीच हे ढीग साफ करून ट्रॅक्टरमध्ये भरण्यात आले. ब्रेकींग न्यूज मराठी, मयूर किरपन, शहापूर.